त्र्यंबकेश्वर पार्किंगच्या वादातून पत्रकारांना बेदम मारहाण भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ केंद्रजवळ पार्किंगच्या वादातून पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आले आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जी चोवीस तास ते ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे साम टीव्हीचे अभिजीत सोनवणे आणि पुढारी वृत्त वाहिनीचे किरण ताजने हे बातमी कव्हरेजसाठी गेलेले असताना केंद्रासमोरील पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून वादविवाद झाला पार्किंगवरील गुंडांनी तिघांना बेदम मारहाण केली यात किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अपोलो हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल केले या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे मंत्री छगनराव भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटल येथे जाऊन पत्रकारांची भेट घेतली तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची विचारपूस करून संबंधित ठेका रद्द करण्यात आला असून

योगेश सरांची त्याची शिरगाळ झाली त्यांनी मारलं आम्ही सोडा सोडी करायला लागलो शिवगाळा केली चार पाच जण आणि मारायला सुरुवात केली मारले छत्र होत्या लाकडी दांड होता डोक्यात मारून माझ्या हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात ये काय माहिती घेतली का जे जे पार्किंग करत होते अधिकृत होती अनधिकृत होती काय ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला त्या त्यातून आले हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी जांभोरडे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येथे आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देत किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत सरप्रवासी वाहतूकदार संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू ओके ओके थँक्यू ही प्रकृती गंभीर आहे आपण चर्चा केली आहे त्याची तशी काय नेमकी परिस्थिती आपण काही आदेश देणार म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो त्याचं सी टी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत अशे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीने फाडतात कानुनी आहे गैरकनुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर टूर ठेवलं तर त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमान येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणार आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजण जे ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे अफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे ते ते जी काही माहिती तिथल्या प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि तर सध्या नाही आहे आपल्यापर्यंत मग ते पैसे कसले जे काय असेल ते पण मर्डर केस तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एस स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती काढवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक कोण आहेत तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे ल, प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौंग आहेत दुसरे दोघे तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं काम राज्यभरात